लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 1500चा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात आजपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे 11 सप्टेंबर 2025 पासून. आणि याबद्दल अधिकृतपणे माहिती राज्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती पोस्ट करून सांगितलेले आहे. जर का तुम्ही पात्र असाल आणि तुमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक असेल तर तुमच्या खात्यात हे पैसे आज रोजी जमा झाले असतील आणि जर तुम्ही पात्र आहात आणि जमा झाले नसतील तर 4-5 दिवस वाट पाहावी लागेल, कारण टप्प्याटप्प्याने हे पैसे येत असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्ही अपात्र असाल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. आणि तुमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक आहे की नाही लवकर चेक करून घ्या आणि जर का लिंक नसेल तर लिंक करून घ्या. आणि घर बसल्या आधार कार्डला बँक खातं कसं लिंक करायचं ते ही मोबाईलमधून, याचा व्हिडिओ आधीच आपल्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती टाकलेला आहे. या व्हिडिओच्या शेवटी आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देऊन देणार आहे. आता सरकार खूप साऱ्या लाडक्या बहिणींना अपात्र ठरवत आहे त्यांच्या नियमावलीनुसार, परंतु माझं एक म्हणणं आहे की नवीन फॉर्म सुद्धा सुरू झाले पाहिजे, कारण अपात्र ठरवलं जात आहे तर नवीन फॉर्म सुद्धा सुरू झालं पाहिजे. याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि अशाच पुढच्या नवीन अपडेटसाठी कम्प्युटर वर्ल्ड सेंटरला फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा. मी avinash tirmale पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश.